हाय फ्रेंड्स, कशात? मी निघालो आहे नेराला. बबलू महाराजांच्या इथं कार्यक्रम होता. खूप लेट झालेलं होतं. कार्यक्रम होता चारचा, मी निघालो आहे सहाला. हा सुप्याचा घाट आहे. सुप्याच्या घाटात येताना जरा व्यवस्थित या, कारण तिथं गाड्या चढत नाहीत लय. खूप प्रॉब्लेम येतो गाड्या चढायला. त्यानंतर आम्ही सुप्यात गेलो. हा मध्येच आडवा आलता बॉलरवाला. हे बघा, सुप्यात आलोय. गाडी जर साईडने काढली, स्पीड ब्रेकर होते म्हणून. कॉर्नरला पण जरा गाड्या ना इकडे इकडे बघून ये, टर्न मारत जा. तर या टो कॉर्नरला तर खूप ॲक्सिडेंट होतात. सुप्याचा कॉर्नर आहे. नेराला जायचा रोड आहे मोरगावच्या पुढला. त्यानंतर चहा प्यायला थांबलो. हा पूजा, हा चहा एकदम उत्तम असा चहा मिळतो इथं. तिथं काही लोक केडगावचे आलेले होते, थांबलेले. मग त्यांच्याबरोबर चहा प्यायलो. तिथून पुढं बबलू महाराजांच्या घरी गेलो. हा इथनं थोडं चाललो तर मला आतमध्ये दाखवतो. इथनं आतमध्ये जायला कॉर्नर टर्न आहे. बा देव कसे सजवले होते. त्यानंतर मागले देव बघा. त्याच्यानंतर जेवणाचा कार्यक्रम चालू होता. सहा बकरी कापलेली होती त्यांनी. जेवताना बघा माणसं, खूप माणसं गर्दी असते तिथं. त्यानंतर थोडं पुढं जेवण झाल्याच्या नंतर पुढं आलो, कार्यक्रम चालू होता त्यांचा. हे बघा, बबलू महाराज आलेत. तर त्यानंतर थोडा जरा फोटोशूट केला.